नमस्कार मित्रांनो कसे आहात तुम्ही आम्ही तर अगदी मजेत आहो तुम्हीसुद्धा मजेत राहा मित्रांनो मॅटर असा झाला आहे आता कसा आहे मी तिथून मी आलो बांधत बांधत आलो म्हणजे तुरी मुळत आलो मी तर आता एक गोष्ट अशी झाली आहे आता सुमित्रा आल्यावर तुम्हाला सांगतो टावतोस पाहा मी आता आल्यावर बघ सुमित्रा इकडं इकडं मित्रांनो पात राहो मी हा व्हिडिओ संपूर्ण एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे आता मी हे बघा तोपर्यंत तुम्हाला सांगतो मी मी आता हे वर कापत नेलो आणि कापून झाल्यावर बांधत बांधत आलो तर मी जेव्हा हे वर कापत होतो तेव्हा अशी एक गोष्ट घडली आहे त्याचा सुमित्राला माहीत आहे आल्याशिवाय मी काही सांगू शकत नाही इकडे इकडे मित्रांनो तिकून सुमित्रा येतच आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो मी म्हणजे मित्रांनो जे नवीन लोक आहे त्याले हे काही गोष्ट माहीत नसेल संधी पाहिली नसेल आयुष्यामध्ये पण जे जुने लोक आहेत माझ्या वयाचे माझ्यापेक्षा मोठे वयाचे त्यांनी ते गोष्ट पाहिली असेल पण नव्या लोकांनी काही ते गोष्ट पाहिली नाही म्हणून धावतो आता तुम्हाला का आता या कोण आहे ते आहे का ही आता गोष्ट तिकडं आहे म्हणते मित्रांनो तुम्हाला धावतोस काय आता तुम्हाला मित्रांनो कृपया व्हिडिओ संपूर्ण पात्रा आवडल्यास लाईक करा कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे विलोग वी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही राहत चालली पुळं पुळं मी चाललो मागं मागं हे बघा तुम्ही जात जाता तिकडं मी सुद्धा तिकडे चाललो कोणकोण आहे म्हणलं बघा मित्रांनो अशी गोष्ट आहे आता पाणी हो आता कसं आहे मित्रांनो येतं हे आमचं पाणी आहे आमच्या बकऱ्यासुद्धा येतंच आणल्या होत्या आत्ता थोड्याशा वेळापूर्वी

थांबा थांबा दाखवतो आता टेस्ट मग दिस मग दिसली मित्रांनो झन्या सापाची कोस आहे मित्रांनो इथं पहा आता तुम्ही दाखवतो तुम्हाला आता था। थांबा कोण दिसलं थांब दिसल थोडस आता थांब आता स्पेस सगळं दाखवते आता थांब हा वापर थांबा थांबा तिकडून जाऊ तिकडे बोलतो रे गोबर गोबर धामून घेतले सापो राहते आत्ता चल दाखवतो ताती ताती कोसाय बघा मित्रांनो हो आता मी गताट्यामध्ये आलो येतं साप जाऊ शकते मित्रांनो पहिलं खाली दाखवतो पहा खाली कशी कंडिशन आहे दगड दुगळं कपारे आहे आणि हे पाहून घ्या तर तुम्हाला दाखवतो आता तुम्हाला पा पा दिसते का नाही तुम्हाला दिसले पाहून घ्या येतं आहे सापाचं तोंड दिसले का सगा आता सापाचं तोंड आहे आणि तिकडं बघा दिसते का पा आता तुम्ही पद्धतीत केवढी झन्नाटी सापाची कोस आहे आता बघा ते तिकडं तिकडं लई लांब म्हटलं तर तिकडं तिकडं जाऊन आहे सापाची कोस आता तुम्हाला दिसते का नका मी एकाच कॅमेरा व्हिडिओ काढतो आता पहा तेवढी झन्नाटी कोस आहे पाहिलेच कसं वाट टायम मित्रांनो मिळत पण आता धावता तुम्हाला आता तुम्ही हो म्हणून धावता बघा बघा बाप बघा ह्या बघा जळून जळून नेता साबगी नये म्हणा कोसोसो पहा बघा यातून सुरुवात झाली हे अशी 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 हे बघा अशी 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 झाडावरून कोस टाकून खाली उतरून आता दगड्या बुळी आहे का आमच्या बुळी मला माहीत नाही आमच्या बुळी जाऊ शकते मित्रांनो हा पाले मला कसा वाटून राहिला मित्रांनो हे बघा कुठं धसला कुठ तरी ताती ताती कोस आहे रात्री कोश टाकली का आत्ता कोस टाकली का तुम्हाला इकडून दाखवतो थांबा आता इथं जगा कशी आहे आहे इथं चालता येत नाही बघा हे आमचं तळ आहे शेत तळ तर आम्हाला चालता येत नाही आत्ताच पाणी सोडला येत पाईप आहे तुम्हाला दाखवतो थांबा पाणी आहे पाण्यामुळे इथं काही राहते आत्ता हे तर पाणी चालू होतं पाणी सोडलं येतं काही धसून म्हणजे थोडसं इकडं होऊ द्या थांबा बघा आता था इकून तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसते आता पा आता पाहून घ्या आता पा यातून तोंड आहे मोठं लांब लचक आहे बघा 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 दिसते का तुम्हाला तिकडं थांबा पान करू दे थांबा थांबा जागा नाही हात पकडले आ पा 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 आता या यातून शेपटी आहे आणि अशी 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 तुम्हाला अस्थि दाखवतो एकाच कॅमेऱ्याने व्हिडिओ आहो आणि हा इकडं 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 असा आला पाहून घ्यायचा अशी आता कंडिशन राहते मित्रांनो राहण्यावनात आम्हाला असं काम करावं लागते अशा गोष्टी आम्हाला आता दिसते मित्रांनो आता खरीप खराब जमीन आम्ही बकऱ्याला चारा घेऊन काढतो याचा एक व्हिडिओ काढला होता मागच्या शेवटी यातलं आम्ही तोडली होते व्हिडिओ आहे आमच्या चॅनलवर हाय पावसाळ्यात काल लावता व्हिडिओ आत्ता हेतून पाणी सोडलं बघा पाईप आहे त्या पाईपतून पाणी सोडलं आत्ता दुसऱ्या लोकाने पाणी सोडलं आमच्या याच्यामध्ये पाणीपासते थेप असते आमचे बैल पाणी पेते आता आमच्या बकऱ्या पाणी पिल्या तिकडे गेले आमच्या बकऱ्या तर आता हे तुम्हाला गोष्ट दाखवायची होती मित्रांनो चला आता तिकडे जातो आता आम्ही इथं थांब येते तर चुकीचं आहे पण आता थांब आला जागा कशी आहे गवार्याची असा धामणीची असा लई लांब लच काय सहा सात फुट आहे का का बाट साप आहे मित्रांनो माझ्या या मनगट एवढा आहे मित्रांनो तो साप आता गवारी हा का का धामणू का कोणता हो का ना नागो का डोम्या नागोआ तशीच आहे पा बघ जागा आहे पाहून घ्या अशा याच्यामध्ये राहू शकते सापमाप तर आता शेतामध्ये जपून काम करावं लागते मित्रांनो चला आता तिकडे जपू आता आता ताकी कोस घातली त्यामुळे इथं राहू शकते तर थांबणं चुकीचं आहे तुम्ही होऊ म्हणून आता हो मी तुम्ण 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 आता तुम्हाला डाकभाटी आता आलो मी आता जीवा जीवावर उद्या होऊन चला आता मित्रांनो आता भुकायला लागली मित्रांनो बांधण झालं आमचं तर आता आम्हाला जेवण करायचं आहे यातलं आपलं कोण गेलं बा तिकडे नेलं का मी तर नव्हते तिकडे नेलं म्हणते पाणी आमचं याचंच पाणी ठेवलं होतं आत्ताच आम्ही पाणी केलं तर त्या झाडाला मी नेलं म्हणते त्या झाडामध्ये सावली आहे तिकडे चाललो आता मी जेवासाठी तर पाहिलं तर आम्हाला कसं वाटे मिळतं ना तर दिसला असता आता ना गो बा धड <laughs> धडधड वाटे मिळतं ना जेवंत नव्हता सापाची कात आमच्याकडे कोस म्हणते सापाची कोस होती तरी एवढं आम्हाला असं वाटायला लागलं तर तर असं तसं वाटलं असतं ते खराब कंडिशन नाही मित्रांनो त्याला आता जेवतो आता गटा साफ करायला लागणार ना हे गटाही मित्रांनो येतं गटाटा सापथूप करून द्यावा लागते आता आम्हाला गटाटा जेवणं बरोबर नाही मित्रांनो येतं आम्ही जेवतो आणि आमच्या सभोवताली बघा मस्त गहू आहे दाखवतो मला आता बघा मस्त गहू आहे आमचा नाही गहू लोकांचा गहू लोकातलं गहू त्यांनीच पाणी सोडलं आमच्या शेततळ्यामध्ये बघा कसं वाटते सांगा हे दृश्य जबरदस्त वाटते नाही गहू बघा नाही सांगा बघा मित्रांनो असे आमचे येवशी आहे अशी आम्ही यवश्य घेऊन आता शेतात काम करायला असे येवशी घ्यायला लागते असे दोन पाणी खराब मोठा सापडत आहे मित्रांनो भयानक मोठा सापडतो

आता हे बघा हे वरण बत्ता आता असं मित्रा हे पोळ्या पोळून जा तुम्ही भात आणला आता हे कांदा आणला थोडासा मस्त पैकी आता जेवण करतो मित्रांनो मस्त आता व्यवहारात जेवण करायला खूप मजा येते येते मी मित्रांनो मीन कामंधाम केले तर जेवणाची मजा होतच असते चांगलं वाटतं जेवण कामं कामंधाम झाल्यावर शुद्ध हवा हो राहते वातावरण शुद्ध राहते मस्त वाटते अशा वातावरणामध्ये जेवण कराले आता आम्ही जेवण करतो मित्रांनो पाहत राहा मित्रांनो तुम्ही चला मित्रांनो जेवण करतो आता आम्हाला जड काम आहे मला मी जास्त आता पुळ्यास खातो थोडीशी ॲसिडी वाढवून होती मला भात खाल्ला जास्त वाढते काय का फरक भात खाल्ला जास्त वाढते भाजी काही जी वापली आहे पालकचं वरण मित्रांनो पालकचं वरण आमचं हे मस्त वरण झालं चालू आहे मित्रांनो जेवण जबरदस्त जेव्हा वावरामध्ये तुळसा कांदा आणला बघा मित्रांनो तुळसा कांदा आणला पाहिजे मित्रांनो तुळसा मोठा आणला कांदे कांदा पुरले पायी मग आणते पुरले पायी म्हणते कांदे गुरुवारपर्यंत तुझी मग त्यातला मग त्या लागणार आता खरेन तो मस्त होते आता आमचं हात धुतलाच नाही गारामध्ये पाण्याची कमी होतं राहते तसं तिकडे होतं ना पाणी मग कसं चालू होतं होतं पाणी मग आता पाणी बंद आहे ना एकाच हात धुवाचा आणि एका हाताने जेवाचा भटत दुण चौर डाळ लागते अन्न वाघरामध्ये आम्हाला धावून झाल्यावर मनाची तृप्ती होते चंद्रची झोप चांगली लागते मित्रांनो पुन्हा कोणाला शेतातलं जेवण आवडते सांगा कमेंट करून सांगा मित्रांनो सांगा आवडते आता म्हणजे आमचं जेवण खाल्ले मित्रांनो आता भात खातो मसाला घाल असं घेतलं भाताला डिकूर असं काढलं भाजीमध्ये चालू खाण मित्रांनो आमचं खाणं चालू आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा छान कमेंट करा आमच्या वावरातलं जेवण कसं वाटलं सांगा सापाची कात कशी वाटली ते सांगा आमच्या वावरातलं जीवन कसं वाटलं ते सांगा काही ना काही तुम्ही सांगा मित्रांनो तुम कृपया सांगा आणि आमच्या चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा कृपया आमच्या या व्हिडिओला लाईक करा कमेंट करा पण आमचे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून झाल्यावर बेल चिन्ह दाबा ऑल नोटिफिकेशन क्लिक करा आमच्या सर्व व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार